दिवाळी फराळासाठी इतर कुठलेही पदार्थ बनवायला किंवा खायला आपण शक्यतो विसरू शकतो, पण हे बुंदीचे लाडू, शेवाचे लाडू याला म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बनवता हे बनवतात. हे लाडू मात्र कधीच कोणी विसरणार नाहीत आणि हे लाडू लागतातच लागतात. चला तर मग त्याची रेसिपी सांगते. इथं मी एक वाटी मोठी वाटी आहे, जवळजवळ अर्धा किलो असेल हे पीठ, इतकं पीठ आहे. त्याच्यामध्ये केशरी कलर टाकलेला आहे आणि आता ते पाण्यामध्ये आपण छान व्यवस्थित भिजवून घेऊया. इकडे मी सुरुवातीला शेव लाडू बनवत आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीचे लाडू बनवून दाखवणार आहे. इकडे शेव लाडू बनवूया आणि त्याच्यासाठी आपल्याला पीठ मळायचं आहे. लागेल तसं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून पिठामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडंसं केशरी कलर आणि जितकं आपल्याला पाणी लागेल म्हणजे शेव बनवण्यासाठी जसं आपण पीठ मळतो सेम तसं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता त्याच्या अगोदर आपण पाकही बनवू. इकडे पीठ आहे ना, म्हणजे एक वाटी पीठ आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे वाटीच्या वाटीच्या प्रमाणाने जर आपण मोजलो ना तर ते व्यवस्थित हे होतं.
जितकं
म्हणजेच की अर्धा किलो पीठ असेल तर आपल्याला चारशे ग्रॅम साखर तिथं आपल्याला वापरावी लागेल, कारण बरोबर जरी पीठ साखर आणि पीठ बरोबर वापरलं तरी खूप गोड होतात, पण चारशे ग्रॅम बरोबर आहे पाचशे ग्रॅम पीठ असेल तर. आणि ते छान आता शेवाचं पण पीठ मी मळून म्हणजे भिजत ठेवलेलं होतं. अर्ध्या तासानंतर आपण त्याला छान असं एक जीव करून घेऊ मिसळून, म्हणजे छान त्याचं हे होतं, असं शेव मऊसूत पडतात. आणि आणखीन एक टिप की म्हणजे शेव जास्त मऊ होण्यासाठी आपण थोडंसं किंचित त्याच्यामध्ये सोडाही मिक्स करायचं, म्हणजे छान असं एकदम कुरकुरीत न होता एकदम मऊसूत असे आपले शेव पडतात इकडं. आणि मी इथे जाड जाडच चाळणी घेतलेली आहे शेवाची, कारण आपल्याला शेव आपल्याला छान असे म्हणजे शेव पाडायचे आहेत, म्हणजे क्रिस्पी होऊ नये म्हणून जाड शेवाचंही आपल्याला वापरायचं.
शेव पडतात ती चाळणी वापरायची आहे. इकडं
पाहू शकता पाकही आता छान तयार होत आलेला आहे. चारशे ग्रॅम पाणी असेल तर साखर आहे तर आपल्याला तर तीनशे ग्रॅम पाणी टाकावं लागेल, म्हणजे वाटीच्या प्रमाणाने व्यवस्थित होतं ते. एक वाटी पाणी असेल तर अगदी आपल्याला गु कुठलाही म्हणजे लाडू लाडूसाठी पाक करायचा असेल तर अर्धी वाटीच पाणी टाकायचं, एक वाटी जर साखर असेल तर. आणि इकडे छान त्याला उकळी येऊ द्यायचं आणि थोडंसं लिंबू पण पिळायचं असेल तर म्हणजे पिळायचं, त्याच्याने पण साखरेवरचं सगळी गाळ निघून जाते आणि एकदम छान असं पाक आपलं चमचमीत पाक तयार होतो. इकडे आता शेवही पाहू शकता तयार झालेले आहेत. याला मी हाताने थोडंसं चुरा करून घेतलेला आहे आणि आता थोडंसं मिक्सरमध्ये टाकूनही त्याचा आपण छान असं बारीक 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 हे करून घेऊ, म्हणजे मोतीचूर लाडूसारखं लाडू जसे दिसतात तसे दिसतात ते छान एकदम दाणेदार असे.
मोतीचूर
आणि पाकामध्येही मी थोडासा केशरी कलर टाकलेला आहे, म्हणजे छान इथं कलर येईल आपल्या लाडवाला असं म्हणून. आणि पाक एकदम तयार होत आहे आलेला आहे तेव्हाच कलर टाकून घ्यायचं, कारण आधी टाकलं तर थोडंसं म्हणजे कडू लागेल, जास्त पाक कलर त्या पाकामध्ये मिक्स होईल आणि जास्त शिजेल म्हणून. आणि इकडे पाहू शकता किती छान दाणेदार असा इकडं आता आपला चुरा तयार झालेला आहे. आणि इथं इकडं अर्धा किलोमध्ये मस्त माझे तीस ते पस्तीस लाडू आपले होतात आरामात.
छोटे छोटे बांधले तर. आणि हे सर्व आता मिश्रण जे आहे मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं शेवाचं ते आपण आता मिक्स करून घेऊ. छान असं म्हणजे गॅस चालू आहे तेव्हा तेव्हाच टाकायचं आणि गॅस चालूच ठेवायचा थोडा वेळ, म्हणजे छान असं मिक्स होतं, शिजलं जातं आणि सर्व जे पाक आहे ते एकजीव होतं आणि लाडूमध्ये मिक्स होतं. आणि इथं छान असं मस्त पटकन मिक्सही झालेलं आहे. मी आता इथं गॅस बंद करून घेते आणि थोडा वेळ ते झाकून ठेवून देते, म्हणजे सर्व जे पाक आहे ते एकदम छान असं मिक्स होईल आणि आपल्याला लाडू बांधायलाही सोपे जातील. चला आता इथं झाकून थोडंसं विलायची पूड टाकून घेते थोडीशी चवीसाठी छान मस्त विलायची पूड. परत जर आपल्याकडे काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील तर तेही टाका. इथं ड्रायफ्रूट्स मी टाकले नाही. लाडवासाठी ती डाळ भेटते तेही टाकलं ना तरी खूप छान होतं. इथं रसरशीत लाडू मी आता बांधून घेते. आणि चला तर मग आपण आता लगेच दुसरी पण पद्धत पाहून घेऊ, ती म्हणजे बुंदी पाडून आपल्याला इथं लाडू बनवायचे आहेत. इथं माझ्याकडे छोटी झारी आहे, गावाकडे खूप मोठ्या मोठ्या असतात. तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की अपलोड करेन. पण इथं घरगुती आपल्याला चार पाच माणसांसाठी लाडू बनवायचे आहेत, त्याच्यासाठी इथं पीठ बुंदी पाडण्यासाठी मात्र पीठ हे आपल्याला असं पाहिजे पातळ एकदम, तेव्हाच बुंदी छान पडते. आणि इथं मी बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून हे असं एकदम पातळ असं पीठ बनवून घेतलेलं आहे. आणि आपल्याकडे जी झारी असते ना त्या झारीला फक्त उगा असं वरतून थोडं थोडं टाकायचं आणि मस्त थोडंसं असं त्याला झारीला असं हे केलं ना, आपटलं ना काही झारीवरती तरी असे छान आपले मस्त बुंदी इकडं पा हे होते पडते आणि छान गोल गोल बुंदी व्यवस्थित पडलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता याला छान मी तळून घेते. आपल्याला जास्त क्रिस्पी पण तळायचं नाही, फक्त त्याचा कलर चेंज होईल एवढंच तळायचं आहे, कारण लाडू मऊ होतात त्याच्याने. जास्त जर पुढं गेलं आणि तर क्रिस्पी झाले तर लाडू थोडेसे कडक होतात, पण हे लाडू खूप छान झाले होते. आणि बुंदीचे लाडू तसं तर मी बनवतच राहते. आणि अशा रीतीने इकडे बुंदी पण तयार झालेली आहे. आणि त्याच्यासाठी तसंच इथं माझ्या म्हणजे जितकं पीठ आहे तितकं मी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इकडं आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक पण आता इकडे बनेल, पण जे असं पटकन पाक बनतं हे, जितकी साखर आणि जितकं पीठ आहे तितकी साखर घेतल्यानंतर आणि लगेचच आपलं एक पाच मिनिटाच्या आत इथं असं छान पाक तयार होतो. आपल्याला जास्त पुढंही जाऊ द्यायचं नाही. आणि इथं छान आणखीन छान स्वाद यावा लाडूवाला म्हणून मी तूप टाकलेलं आहे आणि खरंच तुपामुळे एकदम वेगळा स्वाद आलेला होता. पाकामध्ये तूप टाकून पहा तुम्ही किती भारी लाडू होतात. आणि माझे लाडू एका दिवसातच संपले, इतके छान झाले होते. आणि मी मैत्रिणींना आणि परत मुलांनाही देऊन लगेच संपवून टाकले, कारण दिवाळीचा फराळ अजून गावाकडे गेल्यानंतर खूप सारा बनवायचा बाकी आहे. आणि तर याला पाक जास्त लागतं बुंदीच्या लाडूला, कारण आतमध्ये पाक जितकं बुंदीमध्ये शिरेल ना तितके लाडू आपले मऊ होतात. आणि ते थोडा वेळ शिजवू द्यायचं आणि असं घट्ट झालं ना की त्याला गॅस बंद करून ठेवायचं. इथंही मी विलायची पूड टाकलेली आहे आणि या बुंदीच्या कुठल्याही लाडूमध्ये विलायचीची पूड हे पाहिजेच पाहिजे. पाहू शकता किती छान मस्त रसरशीत अशी बुंदी इकडेही तयार आहे. आणि आता मी त्याचेही मस्त लाडू बांधून घेते आणि एकदम ते थंड होऊ द्यायचं आणि म्हणजे कोमट आपल्या हाताला चटके लागू नये इतकंच त्याला थंड होऊ द्यायचं. आणि मस्त असं तयार झालेलं आहे इकडं. आणि पाक एक तारीपर्यंतच होऊ द्या, त्याच्या पुढं जर पाक गेलं ना की साखर साखर दिसते. आणि असे मस्त छान रसरशीत इकडं बुंदीचेही लाडू तयार आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, दोन्ही लाडवाची रेसिपी. आणि दिवाळीच्या येणाऱ्या दिवाळीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगा. भे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.